आजच्या कार्यक्रमाचे एक प्रमुख पाहुणे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ज्यांचे विचार आपण आत्ता या ठिकाणी ऐकले आणि इतिहासावर बोलायचा त्यांचा महाराष्ट्रामध्ये अधिकार आहे, असे डॉक्टर जयसिंगराव पवार या क्षेत्रामध्ये शिवछत्रपतींच्या कालखंडाचा वास्तव दर्शन हे मांडण्याच्यासाठी ज्यांचे प्रयत्न असतात ते श्री पी. ए. इनामदार, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सचित्र ग्रंथ आपल्या सगळ्यांच्या समोर आणला आहे आणि त्यासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले ते श्रीमंत कोकाटे, श्री प्रवीण गायकवाड, राहुल पोकळे, या प्रकल्पाला मदत करणारे, मार्गदर्शन करणारे अनेक घटक आणि उपस्थित शिवप्रेमी बंधू भगिनींनो, छत्रपतींच्या संबंधी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक प्रकारची लिखाणं झाली, पण नव्या पिढीला अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि सचित्र आणि वास्तवतेचं भान ठेवून लिहिलेला अलीकडच्या काळातला हा ग्रंथ श्री श्रीमंत कोकाटे यांनी लिहिला, याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांना मनापासून आहे. डॉक्टर जयसिंगरावांनी सांगितलं की इतिहासाची पुनर्मांडणी होते. माझ्या मते या ठिकाणी इतिहासाचे वास्तव अशा प्रकारची मांडणी झालेली आहे. इतिहास एक नव्या पिढीला ज्ञान पुरवण्याच्या संबंधीचं महत्त्वाचं साधन आहे. समाजावर एक परिणाम करण्याच्या संबंधीची ताकद ही इतिहासामध्ये असते आणि त्या समाजावर जर चुकीचा इतिहास लादला गेला तर त्या समाजाची सुद्धा मानसिकता त्या दृष्टीनं वाहत गेलेली पाहायला मिळते. आणि म्हणून इतिहास हा वास्तवतेचा भान ठेवणाराच असला पाहिजे आणि ते काम या ठिकाणी कोकाटेंनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्यापैकी अनेक जण विशेषतः जुन्या काळामध्ये महाराष्ट्राचा आणि विशेषतः शिवछत्रपतींचा इतिहास शाळेमध्ये शिकत असताना शिक्षकानं एक वेगळा इतिहास आपल्या मनावर दडवण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला. कारण ज्ञान देण्याच्या संबंधीचा अधिकार काही विशिष्ट वर्गाच्यामध्ये होता आणि त्या विशिष्ट वर्गानं त्यांना सोयीचा अशा प्रकारचं ज्ञान इतिहासाच्या माध्यमातून देण्याच्याबद्दलची खबरदारी घेतली आणि त्याचा परिणाम ही काही पिढ्या ही एक वेगळ्या इतिहासाची मांडणी करण्याच्यासाठी गेल्या. कितीतरी गोष्टी सांगता येतील. लहानपणापासून आपल्या सगळ्यांच्या मनावर एक प्रकारचा संस्कार की अब्दुल खानाचा कोथळा काढला शिवाजी महाराजांनी. याचा अर्थ शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधी होते. अब्दुल खानाचा कोथळा त्यांनी काढला ही वस्तुस्थिती आहे. पण अब्दुल खान या राज्यात प्रस्थापित केलेल्या राज्याचा शत्रू होता आणि तो राज्य उद्ध्वस्त करण्याच्यासाठी या ठिकाणी आला होता, म्हणून त्या शत्रूचा कोथळा काढण्याच्या संबंधीची कामगिरी त्यांनी केली. तो मुसलमान होता म्हणून नव्हे. आणि शिवाजी महाराज तिथंच थांबले नाही, तर अब्दुल खानाचा सहकारी आणि वकील कृष्णाजी जोशी कुलकर्णी, कुलकर्णीच ना, कृष्णाजी कुलकर्णी, त्याची हत्या त्या ठिकाणी केली. ते जर फक्त मुस्लिम गोष्टी असती तर कुलकर्णीची सुटका झाली असती. पण जो या राज्याला, रयतेच्या राज्याला विरोध करण्याच्यासाठी सामोरं येतो त्याचा नाश करण्याच्या संबंधीची भूमिका माझी आहे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती. छत्रपतींची लढाई मुस्लिमांच्या विरुद्ध नव्हती. ज्या शक्ती रयतेचं राज्य प्रस्थापित करण्याच्या विरोधी होती त्या रस्त्यावर येत होती, ते हिंदू असो नातेगोत्याचे असो, त्याचा विचार त्यांनी कधी केलेला नव्हता. हा जो संघर्ष होता तो खूप वेळेला मुस्लिमांच्या पुरता सीमित दाखवला गेलेला आहे.
आणि मला स्वतःला असं दिसतं, थोडंसं बारकाईनं वाचल्याच्या नंतर, या देशावर जी जी परकीय आक्रमण करणाऱ्या ज्या ज्या शक्ती होत्या आणि ज्या शक्तीच्या समोर आपण हरल्याच्या नंतर 150 वर्ष आपण गुलामगिरीत गेलो, त्या शक्तींचा नायनाट करण्याच्या संबंधीची दृष्टी ही शिवाजी महाराजांना होती. आणि म्हणून त्यांचं युद्ध हे इंग्रजांच्या विरुद्ध होतं, त्यांचं युद्ध हे पोर्तुगाजींच्या विरुद्ध होतं, त्यांचं युद्ध मोगलांच्या विरुद्ध होतं, त्यांचं युद्ध आदिलशाहीच्या विरुद्ध होतं. आणि हे सगळे विविध घटकांच्याशी संघर्ष करून त्यांनी राज्य प्रस्थापित या ठिकाणी केलं. इंग्रज, पोर्तुगीज या राज्यकर्त्यांच्या आक्रमणाकडे एतद्देशीय त्या काळातल्या महत्त्वाच्या घटकांनी हवं तशा प्रकारचं लक्ष दिलं नाही. त्याचा परिणाम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 150 वर्षे इथे इंग्रजांचं राज्य आलं. पण हे संकट शिवाजी महाराजांना दिसत होतं आणि म्हणून त्यांचा सारा रोख संघर्षाचा या सगळ्या घटकांच्यावर होता. आणि म्हणून शिवछत्रपतींची लढाई ही फक्त मुस्लिमांच्या विरुद्ध होती हे म्हणणं खरं नव्हे. आपल्या देशामध्ये अनेक मोठे लोक येऊन गेले, त्यांचा वारसा होता मोठा वैभवशाली. तो वारसा वाढवण्याच्या संबंधीची खबरदारी शिवछत्रपतींनी केली. तो वाढवत असताना त्या संघर्षाला धार्मिक स्वरूप कधी येऊन दिलं नाही. कदाचित राजकीय ही लढाई असेल, पण त्याला धार्मिक स्वरूप त्यांनी कधी दिलेलं नव्हतं. आणि अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. आता इतिहासामध्ये आपण वाचलं त्या रांजेगावचा पाटील, काय त्याचं नाव, गुजर, बाबाजी गुजर, त्यांनी एका स्त्रीच्याकडे अत्याचार करण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर तो आपल्या जाती जमातीतला का याचा विचार केला नाही, त्याला सजा देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली. याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट होते, त्याला त्यांनी जे त्या मुलीच्यावर अत्याचार केला म्हणून त्याला शिक्षा देण्याच्या संबंधीची कामगिरी केली, याचा अर्थ त्यांच्या राज्य प्रशासनाची दृष्टी अत्याचार, अन्याय, आक्रमण या संदर्भात जे सहभागी झालेले घटक होते त्या घटकांच्या विरुद्ध ही लढाई करण्याची, संघर्ष करण्याची नीती ही त्यांची होती.
आणि त्याच्यातून एक गोष्ट स्वच्छ झाली की शिवछत्रपती एक असे राजे होऊन गेले की सज्जनाचं संरक्षण आणि दुर्जनाचा नाश हे सूत्र हे छत्रपतींच्या सेनेच्या मधामध्ये होतं. राज्य 18 पगड लोकांना घेऊन, जाती जमातीच्या लोकांना घेऊन त्यांनी उभं केलं. हे एकच राज्यकर्ते असे होऊन गेले की ज्यांनी त्या राज्याची संकल्पना ही सामान्य माणसाच्या राज्यामध्ये मांडली. अनेक राज्य या देशात होऊन गेली. चंद्रगुप्त मौर्याचं राज्य ते ओळखलं जातं कोणाचं, तर चंद्रगुप्त मौर्याचं राज्य म्हणून ओळखलं जातं. कुठं कुतुबशाहीचं राज्य असेल तर कुतुबशाहीचं राज्य म्हणून ओळखलं जायचं. राणा प्रतापचं राज्य म्हणून ओळखलं जायचं. पण शिवछत्रपतींनी उभं केलेलं, प्रस्थापित केलेलं राज्य भोसल्यांचं राज्य कधी झालं नाही, रयतेचं राज्य झालं, सामान्य माणसाचं राज्य झालं. या राज्याचा मालकरी रयत आहे आणि त्या रयतातल्या सगळ्या घटकांना मी संघटित करणार. मग त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या जाती, वेगवेगळ्या जाती आणि त्याचे घटक हे त्याचे हिस्सेदार होते. आणि म्हणून हे रयतेचं राज्य प्रस्थापित करण्याच्यासाठी म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आपण वेगवेगळे घटक समजले जातो, जाती समजल्या जातो, त्या सगळ्या जातीचा जातीवाचक विचार न करता या राज्यावर निष्ठा ठेवणाऱ्या सगळ्या घटकांना, मावळ्यांना एकत्रित करून त्यांनी या राज्याच्या संबंधीची प्रस्तावना केलेली होती आणि त्यांचा विश्वास सगळ्यांच्यावर होता. आणि म्हणून मगाशी ओझरचं या ठिकाणी सांगितलं की ही गोष्ट खरी आहे की छत्रपतींच्या सैन्य दलामधल्या महत्त्वाच्या जागेवर अनेक धर्माचे लोक होते, मुस्लिम होते त्याच्यामध्ये होते. त्यांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान, तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, त्यांचा अंगरक्षक तोही मुस्लिम समाजाचा. या सगळ्यांना एकत्रित करून त्यांनी राज्य उभं करण्याच्या बद्दलची जबाबदारी घेतली. छत्रपती हे दूरदृष्टीचे राजे होते. याचे अनेक उदाहरणं या ठिकाणी आहेत. जयसिंगराव त्याचे अथॉरिटी आहेत, ते त्या संबंधीचं अधिक आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू शकतात, सांगितले त्यांनी.
पण सागरी आक्रमणाच्या संबंधीची शक्यता ही जाणण्याच्या संबंधीची कामगिरी ही छत्रपतींनी केली. आणि म्हणून दर्यासागराची सारंगाची नेमणूक असो किंवा सागरी आक्रमण होण्याची शक्यता लक्षामध्ये घेऊन सागरी आरमार उभं करण्याच्या संबंधीचा निर्णय असो, या सगळ्याच्यामध्ये पुढाकार ही शिवछत्रपतींनी घेतलेला होता. आणि म्हणून माझ्या मते आंतरराष्ट्रीय जगामध्ये युद्धाच्या संबंधीचे जे इतिहासाचे अनेक दाखले आपल्याला बघायला मिळतात, या सगळ्याच्या संबंधीची जाण घेऊन त्या पद्धतीची व्यापक आपल्या राज्याची रक्षा करण्याच्या संबंधीची दृष्टी ही शिवछत्रपतींनी दाखवली. आणि म्हणून शिवछत्रपती माझ्या मते या विश्वामध्ये दूरदृष्टीचे, शौर्य आणि पराक्रमाचे आगर असलेले राज्यकर्ते म्हणून त्यांचा त्या ठिकाणी उल्लेख केला गेला तर त्यामध्ये यत्किंचित सुद्धा ही अतिशयोक्ती केली जाणार नाही. राज्य चालवत असताना त्यांनी सगळ्यांचा विचार केला. मध्यंतरी मी सातारला गेलो होतो आणि सातारला मला सांगितलं छत्रपतींच्या घरातल्या लोकांनी की अमुक अमुक मशीद आहे, त्या मशिदीला अजूनही आमच्याकडून मदत केली जाते. मी चौकशी केली, कशी काय मदत तुम्ही अजूनही करता? नाही, शिवछत्रपतींनी ती मशीद बांधण्याच्यासाठी मदत केली, सातारची मशीद बांधण्याच्यासाठी छत्रपतींनी मदत केली. याचा अर्थ काय दिसतो? याचा अर्थ त्या रयतेमध्ये येणाऱ्या सगळ्या घटकांच्या हिताची जपणूक करण्याची नीती या राज्याची होती, ती कुठल्या एका संकुचित नव्हती. आणि म्हणून कधी कधी मला गंमत वाटते की इतिहासामध्ये, मी काही त्यातला तज्ञ नाही, डॉक्टर साहेब इथं आहेत, पण जे सांगितलं जातं गोब्राह्मण प्रतिपालक, बापरे बाप, ते कुठे काय कुठं असतं, कुठे आलं? म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की कुलवादी भूषण, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हे वास्तव चित्र शिवछत्रपतींचं आहे. पण सांगण्याचा प्रयत्न केला या पद्धतीचा. आणि माझ्या वाचनामध्ये कुठेतरी असं आलं होतं की सेतू माधवराव पगडींनी सुद्धा असं एके ठिकाणी लिहिलेलं आहे की gobrahman pratipalak या पद्धतीची शेजवलकरांनी अशा प्रकारची उपाधी ही अऐतिहासिक आहे, हे त्या ठिकाणी मांडण्याच्याबद्दलची भूमिका त्या ठिकाणी केली. आणि म्हणून अऐतिहासिक भूमिका समाजाच्या समोर मांडणं आणि नव्या पिढीच्या मनावर ते बघवणं, त्याचा परिणाम बघायला मिळतो.
आज या सगळ्या खेड्यापाड्यातल्या विविध जाती जमातीतल्या सगळ्या तरुणांच्यामध्ये सुद्धा काही लोकांचा जाणीवपूर्वक एक वेगळ्या प्रकारचा इतिहास त्यांच्या मनावर लादण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो प्रयत्न केला जातोय, त्याच्यामध्ये त्याला यश आल्याच्या संबंधीचं चित्र खूपदा बघायला मिळतं. ही माझ्यासारख्याला अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. नाही ते लोक या ठिकाणी येतात. अरे वास्तव तुम्ही तो इतिहास मांडला या ठिकाणी, श्रीमंत कोकाटेने काम केलं ते वास्तवतेचं भान ठेवून हा इतिहास त्या ठिकाणी मांडण्याच्या संबंधीची खबरदारी केली. माझ्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून आज हे जे काही काम या ठिकाणी त्यांनी केलं हे आपण नुसतं त्याचा पुरस्कार करायचा, चांगलं झालं म्हणून उठून जायचं इथपर्यंत सीमा ठेवू नका. ही आपल्या नव्या पिढीच्या हातामध्ये हे सचित्र शिवचरित्र जाईल याची काळजी घ्या. राज्य हे रयतेच्यासाठी करायचं असतं, याचा आदर्श काय होता हा शिवबांनी घालून दिलेला आहे. ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला दर्शनामध्ये की सुरतेची लूट ही प्राप्त झाली, पण त्या लुटीचा उपयोग पैन पैसा राज्य संकटामध्ये, रयत संकटामध्ये आल्याच्या नंतर संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी खर्च हा केला पाहिजे, या प्रकारचा आदर्श त्यांनी आपल्यापुढे ठेवला. स्त्रियांचा सन्मान करण्याच्या संबंधीची नीती त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवली. समाजातल्या लहान गटांना सुद्धा सन्मान देण्याच्याबद्दलची भूमिका ही राज्य प्रशासनामध्ये त्यांनी प्रकर्षानं राबवली आणि खऱ्या अर्थानं स्वकर्तृत्वानं हे रयतेचं राज्य प्रस्थापित करण्याच्या संबंधीचा इतिहास त्यांनी घडवला. आणि म्हणून आज तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल अपार आस्था आहे, श्रद्धा आहे, पाठिंबा आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे श्रीमंत कोकाटे यांनी यासंबंधी अतिशय उत्तम काम केलं. आज या ठिकाणी डॉक्टर जयसिंगराव पवारांनी अतिशय सविस्तरपणानं आणि आधार घेऊन त्यांनी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी मांडण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला, या ठिकाणी मांडणी केली, ती माझ्या दृष्टिकोनातून अधिक महत्त्वाची आहे. जे सांगितलं गेलं, त्यांनी जे काही अगदी वाचून दाखवलं, मग ते रामदासांच्या संबंधीचं असेल किंवा आणखी इतरांच्या संबंधीचं असो, त्याला त्यांनी आधार दिला आणि म्हणून त्या आधारावर अपेक्षित अशा प्रकारचा इतिहास आज या ठिकाणी मांडण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला जातोय. तो इतिहास आपल्या नव्या पिढीच्यामध्ये जाईल कशी याची आपण काळजी घ्या, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं या पुस्तकाचं प्रकाशन झालं, विमोचन झालं असं या ठिकाणी जाऊन हा ग्रंथ घरोघर जाईल, शाळेमध्ये जाईल, विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जाईल. आणि मुख्यतः आम्हाला इथं शिक्षक संघटनेचे लोक समोर बसलेत, गुरुजी लोकांनी वाचावं आणि आमच्या पोरांना हा इतिहास शिकवावा, ही त्याच्या पाठीमागची माझ्यासारख्याची इच्छा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.